सतराव्या लोकसभेचा निकाल काल जाहीर झालेला असून अजूनही सरकार स्थापनेबाबत संभ्रमावस्था कायम आहे. एन डी ए आघाडीला बहुमत मिळालेलं असलं तरी अजून एन डी एतील मित्रपक्षांनी आपली भूमिका स्पष्ट केली नसल्याने नरेंद्र मोदी यांचं पंतप्रधान म्हणून हॅट्रिक करण्याचे स्वप्न तूर्तास लांबल्याचं दिसतंय. तर याउलट इंडिया आघाडीच्या नेत्यांनी एन डी एमधील घटक पक्ष असलेल्या J D U, D T P तसेच अन्य पक्षांबरोबर बोलणी सुरू करून त्यांना इंडिया आघाडीत येण्याचं आवाहन केल्याने सत्ता स्थापनेबाबतचा पेच निर्माण झालाय. चारशे पारचा नारा देणाऱ्या भाजपला दोनशे चाळीस जागांवर समाधान मानावं लागलंय आणि त्यातच एन डी एमध्ये असलेले भाजपचे मित्रपक्ष नितीश कुमार यांच्या ऐनवेळी पलटी मारून भूमिका बदलण्याच्या इतिहासामुळे सध्या तरी देशात अस्थिर सरकार निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.